आदेश म्हणजे काय? नाथ संप्रदायातील आदेश शब्दाचे दिव्य रहस्य. नाथ संप्रदाय आदेश शब्द अर्थ. प्रस्तावना. आदेश हा शब्द ऐकला की मनात एक दिव्य स्पंदन निर्माण होते. नाथ संप्रदायामध्ये हा शब्द फक्त एक अभिवादन नाहीये, तर तो आहे एक जागरण, एक स्मरण, एक शक्तीचा संकेत. आज आपण जाणून घेऊ आदेश शब्दाचा खरा अर्थ काय आहे, नाथ संप्रदायामध्ये तो का वापरतात आणि त्या एका शब्दामागे दडलेलं आध्यात्मिक रहस्य काय आहे. भाग क्रमांक 1, आदेश शब्दाचा अर्थ. आदेश या शब्दाचा अर्थ साधारणपणे आज्ञा असा घेतला जातो, पण नाथ संप्रदायामध्ये त्याचा अर्थ खूप खोल आहे. आदेश म्हणजे आत्म्याचा देश, स्वरूपाची ओळख किंवा अंतर्मनाशी एकरूप होणे. नाथ योगींनी सांगितले आहे, जेव्हा दोन साधक एकमेकाला आदेश म्हणतात तेव्हा ते एकमेकाला ईश्वरातील एकात्मतेची आठवण करून देतात. तू आणि मी वेगळे नाही, आपण दोघंही त्या एकाच परमात्म्याची अंश आहोत. हा आहे आदेशचा खराखुरा अर्थ किंवा खराखुरा भावार्थ. भाग क्रमांक 2, नाथ संप्रदायातील आदेश परंपरा. नाथ संप्रदायाची स्थापना आदिनाथ भगवान शंकरांनी केली. त्यांच्या शिष्य गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, जलेंद्रनाथ अशा सिद्धांनी ही परंपरा पुढे नेली. या परंपरेमध्ये आदेश हा शब्द गुरु शिष्य परंपरेचा आधार आहे. शिष्याने गुरुला भेटले की म्हणतो आदेश, गुरु प्रत्युत्तर देतो आदेश. हा संवादमध्ये आत्म्याचा संवाद. गुरु म्हणतो तू माझ्यात आहेस, शिष्य म्हणतो मी तुझ्यात आहे. अशा प्रकारे एक क्षणभर दोघेही अद्वितीय अनुभवतात. भाग क्रमांक 3, आदेश म्हणजे ध्यानाचा मंत्र. नाथ संप्रदायामध्ये आदेश हा शब्द ध्यानाचा मंत्र म्हणून वापरला जातो. जेव्हा साधक ध्यानात बसतो तेव्हा तो मनात म्हणतो आदेश आदेश. हा शब्द मनात केंद्रित करतो, विचारांना शांत करतो आणि साधकांना स्वमध्ये नेतो. आ म्हणजे आत्मा, देश म्हणजे स्थान, म्हणजेच आत्म्यात स्थिर हो. म्हणूनच जेव्हा नाथ संप्रदायाचे साधक आदेश म्हणतात तेव्हा ते प्रत्यक्षात आपल्या आत्म्याशी जोडले जातात. भाग क्रमांक 4, आदेश शब्दातील 3 अर्थ. नाथ तत्वज्ञानानुसार आदेश या शब्दाचे 3 गूढ अर्थ आहेत. त्यातील पहिला आहे शारीरिक आदेश, देह आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणे. दुसरा आहे मानसिक आदेश, मनाला एका बिंदूवर स्थिर ठेवणे. तिसरा आहे आध्यात्मिक आदेश, म्हणजे आत्म्याशी एकरूप हो. जेव्हा हे 3 आदेश पाळले जातात तेव्हा साधक सिद्धत्वाकडे वाटचाल करतो. म्हणून आदेश म्हणजे फक्त शब्द नव्हे, तर ती संपूर्ण साधना आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तीन शब्दाचे अर्थ या ठिकाणी निघले आहेत. आदेश या शब्दाचे तीन अर्थ निघले आहेत. त्यातील पहिला आहे शारीरिक आदेश म्हणजे काय? देह आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणे. दुसरा आहे मानसिक आदेशमध्ये मनाला एका बिंदूवर अस्थिर ठेवणे. आणि तिसरा आहे आध्यात्मिक आदेशमध्ये आत्म्याशी एकरूप होण्याची मार्ग आहे किंवा एकरूप होण्याची पद्धत आहे. भाग क्रमांक 5, आदेशाचा उपयोग आणि लाभ. जर तुम्ही रोज आदेश शब्दाचा जप केला तर तुमचे मन शांत होते, आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते आणि विचार शुद्ध होतात. नाथ संत सांगतात, आदेश म्हणणारा माणूस स्वतःला देवात पाहतो. हा शब्द आपल्याला अहंकारापासून मुक्त करतो आणि गुरुतत्वाशी जोडतो. भाग क्रमांक 6, आदेश म्हणजे काय? आदेश म्हणजे या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव आणि श म्हणजे शिव किंवा परमात्मा. म्हणजे याचा अर्थ काय होतो आदेश या शब्दाचा? आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव आणि श म्हणजे शिव किंवा परमात्मा. आत्मा, जीवात्मा आणि परमात्मा यांचे एकत्रित रूप म्हणजे काय? आदेश होय. आत्मा, जीवात्मा आणि परमात्मा यांचे एकत्रित रूप म्हणजे काय? आदेश होय. म्हणूनच मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही आदेश म्हणा तेव्हा त्याचा अर्थ फक्त अभिवादन नव्हे तर आत्म्याशी एक होण्यासाठी करा. आदेश म्हणजे मी आणि तू दोघेही त्या परमशक्तीचे रूप आहोत असे तुम्ही म्हणू शकता. मी आणि तू काय दोघेही त्या परमशक्तीचे रूप आहे असे तुम्ही सांगू शकता. म्हणजे तू आणि मी काही वेगळे नसून आपण एक जीवच आहेत, एकाच परमात्म्याने आपल्याला निर्माण केलेलं आहे असा याचा अर्थ तुम्ही म्हणू शकता. तर जाताना तुम्हाला एवढं सांगेन, अलख निरंजन आदेश. ओम नमो नवनाथाय नमः, ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः, ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः, ओम चैतन्य श्री जालिंदरनाथाय नमः, ओम चैतन्य श्री कानिफनाथाय नमः.